धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात असलेल्या पाटण शिवारातील चिरणे कदाने शिवारामध्ये एकोणतीस आदिवासी शेतमजुरांना पिण्याच्या पाण्यातून विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आलाय. चिरणे कदाने शिवारामध्ये शेतमजुरीसाठी गेलेले असताना या ठिकाणचं पाणी पिल्यानं या शेतमजुरांना मळमळ उलट्यांचा त्रास जाणवू लागला. यावेळी त्यांना तात्काळ शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. दरम्यान विषबाधा झालेल्यांमध्ये महिला, पुरुषांसह लहान बालकांचा देखील समावेश असल्याचं रुग्णालय प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी अ, चिरणे शेता अ, क्षेत्रामध्ये अ, काही शेतकरी मजूर वर्ग हे एका शेतात काम करत असताना तेथील दूषित पाणी त्यांच्याकडनं पिण्यात आले व त्या दूषित पाण्यामुळे व उन्हाच्या त्रासामुळे त्यांना अचानकपणे अ, मळमळणे, उलटी होणे, चक्कर येणे, डोकेदुखी असा त्रास उद्भवू लागला. तर सर्व अ, शेतातील काम करणारे मजूर वर्ग यांनी ग्रामीण रुग्णालयामध्ये अ, भेट दिली. तर ग्रामीण रुग्णालयात सर्व पेशंट लोकांना उपचार आमच्या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण काटे सर तसेच सर्व स्टाफ वर्ग, कर्मचारी चार वर्ग या सर्वांनी मिळून एकूण एकोणतीस रुग्णांवर अ, प्राथमिक उपचार केलेला आहे. सध्याची स्थिती बघता कोणताही पेशंट हा धोक्यामध्ये नाही आहे. सर्व पेशंट हे सुखरूप आहेत आणि पुढील उपचार त्यांच्यावर योग्य पद्धतीने अ, विशेष डॉक्टरांच्या अधिपत्याखाली सुरू आहे.
किती म्हणजे मुलं मुलं?
आतापर्यंत अ, एक पुरुष, बारा महिला व अठरा लहान मुलं, त्याच्यात मुलं आणि मुली एकत्र मिळून अठरा असे एकोणतीस रुग्ण ग्रामीण रुग्णालयामध्ये ठीक साडेतीन वाजता दाखल झाले आहेत. सध्या पावत सर्वांची तब्येत ही अ, व्यवस्थित आहे.
घटनेची माहिती मिळताच भाजप पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देत अस्ताव्यस्त अवस्थेत असलेल्या शेतमजुरांची विचारपूस केली असून मजुरांना शक्यतोपरी मदत मिळवून दिली जाईल असं आश्वासन दिलं आहे.
पाटण येथील आदिवासी कमीत कमी पस्तीस ते चाळीस आदिवासी बांधवांना पाण्यातून विषबाधा झाली आणि त्यांना या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलेलं होतं. आमचे नेते माननीय जयकांत भाऊ रावत साहेबांनी आम्हाला केलेल्या सूचनेनुसार पंचायत समितीचे सभापती, सदस्य आणि पाटण गावातील आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांची सर्व चौकशी केली आणि डॉक्टरांना सांगितलं की जर पेशंटना जास्त त्रास होत असेल तर त्यांना धुळे येथे शिफ्ट करण्यात यावं आणि कुठलीही मदत लागली तर त्यासाठी आम्ही सर्वजण तत्पर आहोत.
दरम्यान विषबाधा झालेल्या शेतमजुरांची प्रकृती सध्या स्थिर असून यातील काही जणांना घरी सोडण्यात आलं असल्याचं देखील रुग्णालय प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. तर इतर शेतमजुरांवर उपचार सुरू आहेत. मात्र घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण शिंदखेडा तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.